मला जमीन नाही, मी ह्या गावात नुसता घर आहे, दोन तीन जनावरांची चारी बाजूनी येडा टाकला, कमीत कमी तीन तीन किलोमीटर अंतरावर पाणी आहे. शेतकऱ्यालाही चारा नाही, आम्हालाही चारा नाही.
सोलापूर जिल्ह्याला सीना नदीच्या महापुराचा मोठा फटका बसला आहे. नदीकाठी असलेल्या गावातील माणसांसहित पाळीव जनावरांची उपासमार होत आहे. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या वतीने सोलापुरात पूरग्रस्त गावात जाऊन मागेल त्याला चारा दिला जात आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सोलापूर युवक अध्यक्ष सुहास कदम यांनी सीना नदीला चिटकून असलेल्या गावात चाऱ्याचा ट्रॅक्टर घेऊन गेला असता चारा घेण्यासाठी एकच झुंबड उडाली होती. दक्षिण आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील पूरग्रस्त चोवीस गावात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक प्रदेशाध्यक्ष धीरज शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली मागेल त्याला चारा देण्यात येत असल्याची माहिती युवक अध्यक्ष सुहास कदम यांनी दिली.
सोलापूर जिल्ह्यामध्ये सीना नदीच्या सीना नदीमुळे ज्या शेतकऱ्यांना जे काय संकट ओढवलेलं आहे, प्रत्येकाच्या शे-, शेतामध्ये घरामध्ये जे काय पाणी गेलेलं आहे, त्यामुळे नाही का शेतकऱ्यांचा संसार हा उद्ध्वस्त झालेला आहे. त्याला आधार देण्याचं काम ते आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. सोलापूर जिल्ह्याची खरी परिस्थिती मी सन्माननीय राष्ट्रवादी युवकचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय धीरजभैया शर्मा, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना सोलापूर जिल्ह्याची परिस्थिती सांगितली. त्यावेळेस प्रत्येक शेतकऱ्याशी संवाद साधला असता सगळ्या शेतकऱ्यांनी आम्हाला एकच मागणी केली की आम्हाला काही नको आहे, परंतु आमच्या मुक्या जनावरांना तुम्ही मदत करा, अशी मागणी शेतकरी बांधवांनी केल्यानंतर ही सगळी परिस्थिती मी राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय धीरजभैया शर्मा यांना सांगितल्यानंतर त्यांनी तात्काळ होकार देत ह्या सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुका असू दे, उत्तर सोलापूर तालुका असू दे किंवा मोहोळ तालुका असू दे, सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या गावामध्ये परिस्थिती निर्माण झालेली आहे, ज्या ज्या मुक्या जनावरांना त्या ठिकाणी चारा नाहीये, जे जनावर उपाशी मरतात, अशा ठिकाणी स्वतः राष्ट्रवादी युवक काँग्रेस जाऊन त्या ठिकाणी म्हणेल त्याला चारा देण्याची जबाबदारी सन्माननीय धीरजभैया शर्मा यांनी घेतली. म्हणून राष्ट्रवादी युवकचा सोलापूर शहराचा अध्यक्ष या नात्याने मी त्यांचा मनापासून आभार मानतो आणि त्यांच्याच माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्यांनी ज्या ज्या पद्धतीची मागणी आम्हाला केलेली आहे की आमचं जनावर काय खातं, त्या पद्धतीचा चारा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून धीरजभैया शर्मा यांच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज प्रत्येक गावामध्ये चारा पोहोचवण्याची जबाबदारी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून करण्यात.
मला जमीन नाही, मी ह्या गावात नुसता घर आहे, दोन तीन जनावरांची चारी बाजूनी येडा टाकला, कमीत कमी तीन तीन किलोमीटर अंतरावर पाणी आहे. शेतकऱ्यालाही चारा नाही, आम्हाला हलवा लागले. कोणतर कोणतर आपलं आणून द्या, ते भिजलेल्या घरात त्यांना खायला लागले. ती हे जेवढी व्यवस्था आमच्या जनावरला रोज दोन पेंड्या कोणी दिली तर आम्ही दोन दोन तीन तीन जनावर खातो. तर मोठमोठ घालून
आता अजित उपमुख्यमंत्री अजित पवारांनी तुम्हाला चारा पाठवून दिला, काय सांगताय?
का सांगा, त्यांचा आशीर्वाद आमचा, त्यांच्या पाठीशी आशीर्वाद, बाकी काय नाही. मग आता माणसाला काय नाही दिलं तर बी चालेल खरं, पण जनावरापुरतं तर चारा द्यायला पाहिजे. आणखी अजून महिना आम्हाला रानात जायला येत नाही.